खासदारांकडे अर्ज दिले, आमदारांकडे अर्ज दिले. जर शासनाने लक्ष नाही घातलं तर स्फोट होईल आणि त्या स्फोटमध्ये अनेक जणांचा मृत्यू होईल याची आम्हाला कल्पना आहे. आमचे खासदार त्यांच्याकडे गेलो, रवींद्र वायकर साहेबांकडे, तर रवींद्र वायकर साहेबांनी आम्हाला प्रतिक्रिया दिली, मी का आता नगरसेवक आहे का, हे माझं काम आहे का, तुम्ही बाळांकडे जावा. जर या मताची जर यांना किंमत नसेल तर यांना ह्याच्या पुढे आपल्या कॉलनीमध्ये उभं करायचं नाही.
पाठवतो म्हणून सांगितलेलं आम्हाला, आधी नकार दिला, नंतर आम्ही लेडीजनी सगळं हे केलं त्यांना.
या ठिकाणी राहायला सतराशे पन्नास कुटुंब आहेत.
सकाळ आणि संध्याकाळ त्या सांडपाण्यातूनच चालत जातोय.
ये कब विस्फोट होगा, कब फूटेगा, ये कुछ नहीं मालूम, क्योंकि सब
कचऱ्याची गाडी त्याच्यावर चढली आणि त्याचा आतड्या बाहेर येऊन ते वासरू मेलेलं होतं.
करके दो, नहीं तो वोट नहीं मिलेगा.
की इथं सीलच्या बहाण्याने लोकांना लुटण्यासाठी येतात.
जर राजा प्रजाकडे लक्ष देणार नाही तर काही होणार नाही.
एवढ्या स्पीडली गाड्या येतात आहे खाली, इथे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे एवढा प्रॉब्लेम होतोय आम्हाला.
जर काम कोणी करून दिले नाही तर येणाऱ्या निवडणुकीला प्रत्यक्षात सर्व पक्षांसाठी आमचे गेट बंद केले जातील.
तर मुळापासून जीर्ण झालेली एस टी पी म्हणजे ड्रेनेज लाईन आणि त्यात इमारतीमध्ये राहणाऱ्या हजारो लोकांचा जीव धोक्यात आहे. सध्या आपण अ, अंधेरी पूर्वमधील एम एम आर डी या अ, इमारतीच्या परिसरामध्ये या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता इकडे असंख्य गर्दी स्थानिकांची जमा झालेली आहे आणि मुळात विषय हा आहे की या ठिकाणचं जे एस टी पी जे आहे, जी ड्रेनेज लाईन जी आहे, ती कधीही कुठल्याही क्षणी त्याचा ब्लास्ट होऊ शकतो आणि त्यामुळे इकडचे जे इमारतीमध्ये राहणारे जे लोक आहेत अ, त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. आपण मुळात अजून अनेक प्र- त्यांना अडचणी आहेत, जाणून घेणार आहोत नेमकं काय प्रॉब्लेम आहेत. काय सांगाल?
M M R D colony, Chhatrapati Shivaji Maharaj Sankul, M M R D colony, Poonam Nagar, Andheri east. आम्ही आमच्या ज्या होणाऱ्या त्रासामुळे, गटारामुळे, ड्रेनेज लाईनमुळे किंवा एस टी प्लॅनमुळे, एस टी प्लॅन आमचा दीड वर्षापासून बंद आहे. त्याच्याबद्दल आमच्या महासंघाने नागरगोजे सहाय्यक अभियंत्याकडे अर्ज दिले, त्याच्यानंतर आम्ही खासदारांकडे अर्ज दिले, आमदारांकडे अर्ज दिले, परंतु या गोष्टीला जवळजवळ चार पाच महिने झालेले, तोपर्यंत ही कॉलनीची पर परिपूर्ण व्यवस्था इतकी बिकट झालेली आहे की कोणीही घरात जाताना त्याचे पाय देखील चपलासुद्धा सांडपाणीने भरलेले असते.
तर आपण म्हणाल की जसं आम्ही पाहिलं की या ठिकाणी एस टी पी जो आहे अ- अतिशय जीर्ण अवस्थेत आहे. काय ब- म्हणजे तुम्हाला कसला धोका असा वाटतोय?
आम्हाला धोका वाटतोय की याच्यावर जर शासनाने लक्ष नाही घातलं तर स्फोट होईल आणि त्या स्फोटमध्ये अनेक जणांचा मृत्यू होईल याची आम्हाला कल्पना आहे. म्हणून वारंवार या फोटो व्हिडिओ वगैरे काढून आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे, पण ह्याच्यावरती आम्ही पाच महिन्यापूर्वी दिलं होतं.
कधी कधी दिलं होतं बरं, काय सांगितलं त्याच्यावर त्यांनी?
त्याच्या ते बोलले आम्ही येतो, नंतर मला बोलतात, आ, नंतर कमिशनरकडे मिटिंग लागली, ते बोलले एम एम आर डीचा आमचा काय संबंध नाही, त्याचं काम तुम्हीच करायचं.
कोणी सांगितलं, कुठल्या अधिकारी सांगितलं?
एम एम आर D commissioner जे जे होते त्या पदावर होते, त्यांनी सांगितलं हे आमचं काम नाही, परंतु आम्ही जीव मुठीत घेऊन इथे राहतोय, कारण की ते डेंग्यूसारख्या समज नाही, ते बोलले आमचं काम नाही, तुमची कॉलनी आता आपण हँडवर्क केलेली आहे तुम्हाला, ते तुमचंच तुम्ही बघून घ्या.
अच्छा, त्यावेळेला जे होते. मग आमचं काम नाही, मग कोणाचं काम आहे? काही सांगितलं
आम्ही जेव्हा ही सगळी घाण जमायला लागली तेव्हा आम्ही सगळ्या महिलांना घेऊन आमचे खासदार त्यांच्याकडे गेलो, रवींद्र वायकर साहेबांकडे. तर रवींद्र वायकर साहेबांनी आम्हाला प्रतिक्रिया दिली, मी का आता नगरसेवक आहे का, हे माझं काम आहे का, तुम्ही बाळांदरकडे जावा. आम्ही ते समजलो की बाबा आपलं काम काही इथं होणार नाही. त्याच्यानंतर आम्ही बाळानर साहेबांकडे गेलो. बाळानर साहेब हे आमच्या कॉलनीसाठी प- प- परिपूर्ण प्रयत्न करत आहेत एस टी प्लॅन संदर्भाबद्दल. त्यामुळे इथली विभागातली जनता जनता दरबार भरला, ते सगळे वैतागलेत. तर ते सगळे बोललेत की आपण जर अनमोल मत त्यांना देऊन निवडून आणतो, जर या मताची जर यांना किंमत नसेल तर ह्यांना ह्याच्या पुढे आपल्या कॉलनीमध्ये उभं करायचं नाही, असं प्रत्येकाने हा विचार करूनच हा पाऊल उचललेला आहे. जर आमच्या कॉलनीचा विकास होत नाही किंवा सांडपाणीचं काम होत नसेल तर अशा आमदार खासदारांना ब- खासदारांना बोलून फायदा काय?
तिथे त्यांनी सांगितलं आम्ही पाठवतो म्हणून सांगितलेलं आम्हाला. आधी नकार दिला, नंतर आम्ही लेडीजनी सगळं हे केलं त्यांना, तर ते बोलले पाठवतो म्हणून सांगितलं अं, वायकर सरांनी.
कोणी सांगितलं पाठवतो? अच्छा, पाठवतो
हां, सांगितलेलं, पण आ- ते काय आलेच नाहीत.
नाही नाही पण ते स्टेटमेंट तुम्ही बोललात मग ते
अ, बोलले ना ते.
आम्ही बोललो त्यांना नाही आता ते आम्ही बो- ऐकलं ते पण.
मी ते जे बोललो ते तुम्ही बोलत ऐकलं ना तुम्ही? हा.
आणि आम्ही नंतर आम्ही लेडीज थांबलो शेवटी लास्टला, तर ते निघून आले, आम्ही थांबलो तरी पण ते नाही बोललेले तरी पण त्यांनी सांगितलं आम्ही पाठवतो म्हणून, पण ते काय पाठवले नाही कोणाला.
मी निघून गेलो तिकडून.
किती महिने झाले असतील त्यामध्ये?
त्याला आता दोन तीन महिने झाले जाऊन येऊन त्यांच्याकडे, पण ते काय आले.
अच्छा, ओके. तर आता साधारणतः किती लोक या ठिकाणी राहायला आहेत?
या ठिकाणी राहायला सतराशे पन्नास कुटुंब आहेत टोटल.
अच्छा. हम्म.
आणि सतराशे पन्नास कुटुंब अतिशय अ, म्हणजे या घाणीतून जाण्यासाठी प्रत्येकजण माणूस वैतागलेला आहे. त्यामुळे आम्ही या गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे की बाबा आपले खासदार आता काय काम करत नाही आहेत, आमदारांकडे जावं. पण आता आमदाराने आम्हाला आठ दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे की बाबा आठ दिवसामध्ये मी जे काय केलेलं आहे ते आठ दिवसामध्ये ते अधिकारी येतील आणि तुमची कामं करतील. म्हणून कॉलनीमध्ये जनता दरबार झालं, त्याच्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की आपण आठ दिवस दहा दिवसाची वाट बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण जो निर्णय घेऊ तो परिपूर्ण घेऊ.
पण सध्याची परिस्थिती पाहता अशी आहे की प्रत्येक माणूस सकाळ आणि संध्याकाळ त्या सांडपाण्यातूनच चालत जातोय. त्याला ऑफिसला जायचं असेल तरी सांडपाणी, घरी यायचं असेल तरी सांडपाणी. आणि त्या सांडपाण्यामुळे काय होतं की आपण घरी गेल्यानंतर त्या सांडपाण्यातून आपण जातोय, आपल्या घराच्या बाहेर आपण चप्पल काढतोय, इथे खेळ मुलांना खेळायला जागा नसल्यामुळे ते आपल्या पॅसेजमध्ये खेळतात. त्याच जागी त्यांच्या हातामध्ये एखादं वेफरचं पॅकेट असेल, ते वेफरचं पॅकेटचे आपण चप्पल काढले तिथे पडते, तेच वेफरचं पॅकेट ते लहान मुलांना काही कळत नाही, तेच उचलतायत, तेच खातायत. म्हणजे आपण रोगराईचा प्रसार हा वाढवतोय, हा कमी होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण ही परिस्थिती जर इथे अशी ओढवत असेल आणि आमच्या या छत्रपती शिवाजी महाराज संकुलच्या कॉलनीला जर वाली नसेल तर याच्या पुढे या कॉलनी जेवढी जनता आहे ती याच्याबद्दल खरंच निर्णय घ्यायचा आता तयारीत आहे. कारण की आजच्या झालेल्या सभेमध्ये आमच्यामध्ये असं ठराव झालेला आहे की आमचं जर काम कोणी करून दिले नाही तर येणाऱ्या निवडणुकीला प्रत्यक्षात सर्व पक्षांसाठी आमचे गेट बंद केले जातील.
मैं मेरा एक ही बोलना है, एम एम आर डी ने एम एम आर डी वालों को रूम दे दिया, ये ड्रेनेज आज मेरे हस्बैंड को भी डेंगू हो गया, मेरे सामने वाले बच्चे को हो गया, हमारे फ्लोर पे हो गया. आर टेन are पंद्रह में बहुत सारे ऐसे केस हैं मलेरिया और डेंगू के, आर तेरह में भी.
आर तेरा.
ये drainage line M M R D ने क्यों नहीं ड्रेनेज का वो क्या बोलते हैं, ये क्यों नहीं आउटलाइन क्यों नहीं छोड़ा, यहीं क्यों दिया? इसलिए पूरे के पूरे गटर आज भरे हुए हैं, बच्चे नहीं खेल सकते नीचे. इतना आप खड़े रहो, आ, आ, मुझे मालूम है कि हम लोग को कितना मच्छर का प्रॉब्लम हो गया, ये सब हो गया. ये पूरा आज कितना साल से ये सब इन लोगों ने बंद करके रखा है, अभी चालू नहीं हुआ है. ये कब विस्फोट होगा, कब फूटेगा, ये कुछ नहीं मालूम, क्योंकि सब में क्रैक हो चुके हैं. तो ये चीज़ आप प्लीज़ एम एम आर डी हो या यहाँ के खासदार हो, कोई भी हो, हमको फ़र्क नहीं पड़ता, हमको एम एम आर डी का काम चाहिए, करके दो, नहीं तो वोट नहीं मिलेगा, एंट्री बंद है. जैसे इन्होंने बोला, ये बोले एंट्री बंद करो, बस हो गया. क्योंकि छः महीने से ज़्यादा मैं सुन रही हूँ, मैं रोज बैल्कनी बंद करके बैठती हूँ अपना शाम को.
तर म- मुळात प्रशासनाने जर अ, काही याच्यावर दखल घेतली नाही तर तुमचं शेवटचं पाऊल आहे वोटिंगचं.
शेवटचं पाऊल आहे वोटिंगचं बी आहे आणि शेवटचं पाऊल हे राहील की आमच्या कॉलनीतले सतराशे पन्नास कुटुंब एम एम आर डीच्या दारात येऊन हंगामा करतील, त्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
आणि इतर प्रश्न बघायला गेलंच जर नाही झालं तर M M R D A stamp duty रजिस्ट्रेशनची fees अजूनही आमच्या कॉलनी लोकांकडून घेत आहे, पण त्यातही हे काम नाही झालं तर आज छत्रपती शिवाजी महाराजच्या संकुलच्या सर्व नागरिकांनी ठरवलं आहे, हे जर काम कोणी केलं नाही तर आम्ही घरोघरी पैसे काढू, पण हे काम आमचं आम्ही पूर्ण करायचा प पुरेपूर प्रयत्न करू.
घेत आहेत.
पण यापुढे या कॉलनीमधून कुठल्याही पक्षाला, कुठल्याही गटप्रमुख असो, शाखा प्रमुख असो, त्याला इथे बोलता येणार नाही, त्याचा इथे काही अधिकार राहणार नाही.
दुसरी गोष्ट, एम एम आर डीचे अधिकारी बोलतात की आमचा कायदा संपलेला आहे, मग तुम्ही इकडे जी स्टाम्प ड्युटी भरली जाते, रजिस्ट्रेशन भरलं जाते, मग तुम्ही ती फी का घेता? दुसरी गोष्ट, तुम्ही रूम सील करायला का येता? तुमचा जर अधिकार नाही तर तुम्ही इथं सीलच्या बहाण्याने लोकांना लुटण्यासाठी येता, गोरगरिबांना खाली करण्यासाठी येता आणि ते तुम्ही तुमचे पैसे घेऊन तुमचं पोट भरता आणि त्या लोकांना तुम्ही एकदम घराच्या बाहेर बेघर करण्याचा प्रयत्न करता. तर तुमचा इथं अधिकार नाही, तर ह्याच्या पुढे या कॉलनीमध्ये तुमचा तुमचा विचार केला जाणार नाही, हे तुम्ही अधिकाऱ्यांनी ध्यानात ठेवावं.
आणि त्यापुढे असं आहे की एकदा त्यांनी सांगितलं होतं एम एम आर डी वाल्यांनी की आम्ही तुम्हाला हँड ओव्हर केलं आहे. जर हँड ओव्हर केलं होतं तर S T P plant drainage line ही साफ करून द्यायचं काम कोणाचं होतं? हे चालू करून देण्याचं कामही तुमचं होतं आणि ड्रेनेज लाईन पूर्ण क्लिअर करून देण्याचं काम तुमचं होतं. हे जेव्हा तुम्ही पूर्ण करून दिलं असतं आणि तुम्ही म्हणाला असतात की तुम्हाला आम्ही हँड ओव्हर केलं आहे, तर आम्ही ॲक्सेप्ट केलं असतं की तुम्ही खरंच आम्हाला हँड ओव्हर केलं आहे. पण हँड ओव्हरचा अर्थ काय? हा जर साठा असा साचलेला असेल तर हँड ओव्हर म्हणजे काय? एस टी पी प्लांट बंद आहे, ड्रेनेज लाईन पूर्ण पॅक आहे, टाकी पुढ्याच्या मार्गावर आहे आणि लहान लहान मुलांचं आणि या वयोवृद्ध लोकांचं आयुष्य प्रणाला लागलेलं आहे एकंदरीत. आता हे आमचे वयस्कर वृद्ध आहेत, हे एक वेळ इथून जाताना त्या घाणीच्या ह्याच्यामुळे त्यांना आजारपणाच्या शक्यता लागली होती. तर ह्यांच्यासाठी, आणि हे बायपास पेशंट आहेत बघायला गेलं तर, पण अशा लोकांना बरेचसे लोक आहेत, त्यांचा विचार कोण करणार? आज प्रत्येकजण हेही मतदान देतात, प्रत्येकजण मतदान देतोच आहे ना. मग मतदान जर देत असतील तर मतदानाचा अधिकाराच्या नात्याने तरी आम्ही कमीत कमी तुमच्यापर्यंत ही भाषा मांडूच शकतो. आणि हे जर तुम्ही उतरत नसाल तर मग लोकांनी काय करायला आणि कोणाकडे, म्हणजे बघायला गेलं तर आम्ही ही सगळी प्रजाच आहोत आणि तुम्ही आमचे राजा आहात. जर राजा प्रजाकडे लक्ष देणार नाही तर काही होणार नाही असं आम्हाला वाटतं. आणि त्याबद्दल आपण इथे Bharat चोवीस न्यूज इथे आलात त्याबद्दल आम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज संकुलतर्फे आम्ही आपले खूप खूप आभार मानतो.
माझं नाव शैलेश दळवी आणि मी छत्रपती शिवाजी महाराज संकुल याच्यामध्ये राहणारा रहिवासी आहे. साहेब, आमचा आता मोठा असा त्रास झालेला आहे की आमच्या एंट्री जी आपल्या म- संकुलाची जी एंट्री होते ती एंट्री होते अशा पद्धतीने आणि एवढ्या एवढ्या स्पीडली गाड्या येतात आहे खाली, कारण इकडे म- कल्पतरू वगैरे सारखे कॉम्प्लेक्स आहेत आणि गाड्या एवढ्या फास्टनी येतात आहे. आणि इकडे स्पीड ब्रेकरची आम्ही किती वेळा मागणी केली आहे, पण इथे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे एवढा प्रॉब्लेम होतोय आम्हाला की कधीही कोणाचाही जीव जाणार आहे. किती वेळा इथे पावसामध्ये वगैरे ना हे झालं, पुढे शाळा आहे, अ, किती स्पीड हे होऊन जातं तरी पण इकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही ब- बऱ्याच वेळा अ, हे करून झालेलं, तर कोणाचा तरी जीव जाण्याच्या आधी शासनाने किंवा जे पण संबंधित अधिकारी आहेत का किंवा संस्था आहे त्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन हे एक प्रकार अ, आपलं एक स्पीड ब्रेकरचं हे करून घ्यावं. तसेच इकडे आता आमच्याच संकुलाच्या समोरच बघा कचरा पेटी एवढी मोठ्या प्रकारे आहे. साहेब, तुम्हाला मी दाखवतो. आणि हा पूर्ण आता हा फक्त हे केलं, हा पूर्ण कचरा ह्या इथल्यापासून ते तिथपर्यंत असा एवढा मोठा ढिगारा आहे.
तो पूर्ण कचरा भरलेला असतो.
तीन तीन
नाही, पण मी काय म्हणतो, पालिकेची अधिकृत जी अ, कचरा पेटी आहे ती या ठिकाणी असते का, म्हणजे आहे का?
अधिकृत काही नाही आहे सर. हे बघा, हे बीएमसीचं ऑफिस आहे, अधिकृत ऑफिस आहे. आणि तुम्हाला सांगतो मध्ये तर अ, आमचे तर हे बघा एकदम आणि समोर आणि ना स- सकाळी इथे फक्त सकाळी फक्त कचऱ्याची कचऱ्याची पेटी इथे नाही आणि शाळेच्या बाजूला पण सर आमचा जो दुसरा गेट आहे ना
सर, कचऱ्याची पेटी इथं आहेच नाही, कचऱ्याची पेटी आहेच नाही इथे. आणि शिंदे साहेब, सांगा की बीएमसी अधिकाऱ्यांना आम्ही विचारलेलं की कचरा पेटी आम्ही करू का तो?
सर, आपण मोदी साहेबांना मोदी साहेबांचं जर स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभियान राबवतोय, पण आमच्यासारखे सामान्य लोक जे इकडे राहतात गोरगरीब, ज्यांना आम्हाला एम एम आर डी तर्फे आमची काही सदनिका गेल्या आणि आम्हाला ज्या गो- गोष्टी मिळाल्यात आणि त्यांना जर अशा जर सुखसोयी नाही मिळाल्या, मग सामान्य लोकांसाठी मोदी साहेबांनी आणि हे सगळ्या हे केलेलं आहे स्वच्छ भारत सुंदर भारत, पण अशा प्रकारे त्याच्यामध्ये एवढा जीव.
त्याचप्रमाणे ना अजून एक विषय आमच्या समोर होता, पण ते आज नेमक्या आज जे दाखवायचं होतं तेच नव्हतं. इथे रोज सकाळी कमीत कमी नाहीतरी सोळा ते सतरा गायी आणि त्याची वासरं इथे असतात आणि त्यांचं जे शेण आहे त्याच्यामुळे बरेचसे लोकांच्या गाड्या इथे स्किड झालेल्या आहेत. कारण की ते शेण त्यांच्या शेणासारखं शेण नसतं, ते पातळच असतं, कारण की ते प्लास्टिक इथेच कचऱ्यामध्ये येऊन प्लास्टिक खात असतात, काय काय खात असतात, त्यांना पुरेसा चारा असा मिळतच नाही.
कुठल्या तबेलामधून
ते काही आम्हाला कल्पना नाही, ते कुठून येतात काय येतात, कारण की त्याचे ओनरही नाही, पण कोण त्यांच्यावर कोणी वाली नसतो. आणि इथे आल्यानंतर बऱ्याचशा वेळा असं झालं त्याच्यामध्ये एक दोन गायी आहेत, त्यांनी इथे लिटरली एक दोन बायकांना उडवून उडवलेलं आहे, उचलून फेकलेलं आहे. तर आम्ही त्याचा मागास घेतो, पण आम्हाला अजूनही कळत नाही की त्याचा ओनर आहे कोण. ओनर असेल तर आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला ओनर मिळत नाही. त्याचाही महानगरपालिकेने कमीत कमी याच्यावर विचार करावा आणि इकडे येऊन सकाळी या गायी कोणाच्या आहेत. एक वेळेस असं झालं होतं की याच कचऱ्याजवळ इथेच गाईचं वासरू बसलेलं होतं आणि कचऱ्याची गाडी त्याच्यावर चढली आणि त्याचा आतड्या बाहेर येऊन ते वासरू मेलेलं होतं. ती केस पुढे काय झाली आम्हाला काय माहिती नाही त्याच्याबद्दल, पण अशी परिस्थिती सध्या इथे ओढवते. तर कृपया.
विकासाच्या नावाखाली मोठ्या मोठ्या इमारती बांधायच्या, पण या ठिकाणी असणाऱ्या स्थानिकांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी गंभीर प्रश्न आहेत, पण प्रशासनासाठी खूप लहान गोष्ट आहे. पण त्या अडचणींना ते सामोरं जाऊ शकत नाही, त्या अडचणींना ते त्याचं सोल्युशन देऊ शकत नाही. तर निश्चितच मग एम एम आर डीचे इकडचे जे जे स्थानिक आहेत त्यांनी म्हटलं येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही पक्षाला ते लोक वोट देणार नाहीयेत. कॅमेरामॅन इम्रान साहेब, संदीप कसालकर, भारत चोवीस ताससाठी मुंबई.